परवाच आमच्या घराजवळील परड्यात एक अशीच घटना घडून आली. ती अगदी पाहण्यासारखी होती. ती घटना खरोखरच पाहण्यासारखी होती. ते म्हणजे गांडुळाला दुतोंडी सापाने पूर्णपणे गिळंकृत करून टाकले होते. हा क्षण मला पाहण्याचा दुर्मिळ क्षण मला पाहावयास मिळाला. तसं बघायला गेलं तर अशा घटना फारशा पाहावयास मिळत नाहीत, पण कधीतरी नक्कीच खेडेगावात किंवा ग्रामीण भागात पाहावयास मिळतात. तसा हा 10-15 मिनिटाचा व्हिडिओ आहे. यामध्ये या दुतोंडी सापाने म्हणजे मांडुळाने या आपल्याच आकाराएवढ्या गांडुळाला पूर्णपणे गिळंकृत करून टाकले. मी तिथे जाण्यापूर्वीच गांडुळाला त्याने आपल्या जबड्यात धरलेले होते. मांडुळाने गांडुळाला शेवटपर्यंत काही सोडले नाही. गांडुळाचा मात्र त्याच्या तावडीतून सुटण्याचा केविलवाणा प्रयत्न चालू होता. हा थरारक प्रयत्न मी कॅमेऱ्यामध्ये टिपण्याचा प्रयत्न केला. दुतोंडी साप प्रामुख्याने गवती रानात किंवा शेताभातात इकडे तिकडे दिसून येतो, पण असे गांडुळाला किंवा तो जे भक्ष्य पकडतो त्याचा प्रसंग टिपण्याचा मला फारसा क्षण आला नव्हता, पण तो आज आला होता. दुतोंडी सापाने त्याच्याच आकाराएवढ्या जवळपास गांडुळाला गिळण्याचा प्रयत्न केला होता आणि तो त्यामध्ये सफलही झाला होता. नेमकं त्याने कसं गिळण्याचा प्रयत्न केला आता हे तुम्ही या व्हिडिओमध्येच पहा. दुतोंडी साप गांडुळाचा थोडा थोडा भाग आपल्या शरीरात ओढण्याचा प्रयत्न करीत होता व आपल्या शरीराला थोडेसे आकुंचन प्रसरण केल्यागत करून त्या गांडुळाला आत खेचण्याचा प्रयत्न करत होते. सरपटणारे प्राणी शक्यतो अशा पद्धतीनेच इतर प्राण्यांना गिळंकृत करत असतात. थोडे थोडे करत करत असा त्याने पूर्ण गांडूळ गिळंकृत केला होता.
शेवटी शेवटी जेव्हा थोडा भाग राहिला होता तेव्हा त्या गांडुळाच्या आतील पूर्ण त्याने खाल्लेला भाग असा किंवा त्याची विष्ठा बाहेर मागच्या बाजूस पडत होती. आता या ठिकाणी दुतोंडी सापाने गांडुळाचा शेवटचा भाग आपल्या तोंडाने कसा तोडून टाकला होता किंवा त्याचे दोन तुकडे केले होते, आता या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. एवढं झाल्यानंतरही मला वाटलं आता दुतोंडी साप त्या गांडुळाला गिळायचं थांबेल, पण त्याने राहिलेला तुकडाही तोंडाने शोधून घेतला व तोही गिळण्याचा प्रयत्न केला.
या ठिकाणी मांडूळ आपले शरीर मागे पुढे करून त्या गिळलेल्या गांडुळाला आत पूर्णपणे खेचण्याचा प्रयत्न करत होते. गांडुळाला गिळण्यासाठी आपले शरीर असे मागे पुढे आकुंचन प्रसरण केल्याप्रमाणे करत होते. दुतोंडी सापाने गांडुळाचा राहिलेल्या भागाचाही आणखी एक छोटा तुकडा करून टाकला, तोही अगदी तोंड इकडे तिकडे मुरडून. अशा पद्धतीने साप हे गांडुळाचा कसे तुकडे करतात हे या ठिकाणी मला प्रत्यक्ष पाहावयास मिळाले. दुतोंडी सापाने गांडुळाचा राहिलेला शेवटचा भागही अशा पद्धतीने गिळंकृत करून टाकला. गांडुळाला जरासुद्धा शिल्लक ठेवले नाही. मला वाटलं एवढा मोठा गांडूळ गिळल्यानंतर हा दुतोंडी साप शांत राहील किंवा त्याची जी गती असते ती मंदावेल, पण तसं काही झालं नाही. एवढा मोठा गांडूळ गिळल्यानंतरही दुतोंडी साप पहिल्यासारखीच जोरदार हालचाल करत होता. आपण याला दुतोंडी साप म्हणत असलो तरी याला दोन तोंडे मुळीच नसतात. मागचा शेपटीकडचा भाग फक्त तोंडासारखाच दिसण्यासारखा असतो. त्यामुळे बऱ्याच जणांना वाटतं की हा दुतोंडी साप आहे, पण तसं अजिबात नाही. आणि या सापाबद्दल सांगायचं म्हणजे हा साप अजिबात विषारी नाही. काही वर्षापूर्वी या सापाची प्रचंड तस्करी होत होती, पण आता त्यास बऱ्यापैकी आळा बसलेला आहे.